36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
विरोधी सरकारचा निषेध असो. शेतकरी विरोधी सरकारचा निषेध असो.
शेतकऱ्यांना न्याय कापूस सोयाबीन शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
राज्यामध्ये तूर, कापूस, सोयाबीन या पिकाला भाव नसल्यानं शेतकऱ्यांना नाईलाजानं अगदी कमी भावामध्ये आपला माल व्यापाऱ्यांना विकावा लागत आहे. त्यामुळे पिकाला हमी भाव तसेच खरेदीला मुदतवाढ आणि फळबाग शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याच्या मागणीसाठी आज दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी तिवसा तालुका काँग्रेसच्या वतीनं तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी महायुती सरकारविरोधामध्ये घोषणा देत शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन तहसीलदार यांना दिलंय. सोयाबीन, कापूस, तुरीचे दर कोसळल्यानं शेतकऱ्यांना दर वाढण्याची आशा असून त्यातच नाफेडमार्फत होणारी सोयाबीन, तूर खरेदी बंद पडल्यामुळे शेतकऱ्यांची मोठी कोंडी झाली आहे. बाजार समितीमध्ये सोयाबीन, कापूस, तूर हे पीक पडून असून त्यामुळे आता व्यापारी हे आपल्याच मनमार्जीने कवडीमोल भावानं खरेदी करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक लूट असल्यामुळे सरकारनं तातडीने शासकीय खरेदी चालू करावी. केंद्र शासनानं CCIचे खरेदी केंद्र सुरू करावं. जे शेतकरी हमीभावानं शेतमाल विकू शकलेले नाही त्यांना सरकारनं थेट मदत करावी. शेतकऱ्यांचा सर्व माल हा हमीभावानं खरेदी करावा. संत्रा, मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशा मागण्या यावेळी शेतकऱ्यांनी रेटून धरल्या. यावेळी माजी आमदार यशोमती ठाकूर यांच्या मार्गदर्शनात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष जसबीर ठाकूर, सरपंच सूरज धमनखेडे, उपसरपंच प्रशांत प्रधान, मनोज साबळे, सुरेंद्र गहुकर, किरण पाचघरे, किशोर कांडलकर, युवराज ठाकूर, हर्षिकेश मोहल्ले, प्रवीण साबळे, दिनेश बावनकुळे, स्वप्नील तुरकाणे, विवेक ठाकरे, आशिष बायस्कर, गौरव बायस्कर, अंकुश बायस्कर, ॲडव्होकेट विकास तुरकाणे, नंदकिशोर गोहोत्रे, दीपक वाडणकर, जफर खां, धनंजय खराटे, प्रवीण गवळी, महेश मुंद्रे, सुदर्शन चरफे, संजय चौधरी, प्रवीण बारई, हरिदास खडसे आदी शेतकरी उपस्थित होते.
2-3 महिन्यापूर्वी आपल्या इथं जे इलेक्शन झालं त्यावेळेस सरकारनं एवढे आश्वासन दिले होते शेतकऱ्यांना का तुमचा माल 6,000 रुपयानं सोयाबीन खरेदी करू, 9,000 रुपयानं कापूस खरेदी करू, संत्र्याला व्यवस्थित भाव देऊ. पण हे सरकारनं यातली कोणतीही मागणी पूर्ण केलेली नाही आहे. शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेला आहे, कोणत्याच मालाला भाव नाही आहे. CCIचं सेंटर आहे, त्यानंतर नाफेड आहे, हे सुरळीत चालू नसून त्यातही शेतकऱ्यांचं कसं आहे ते OTPचे प्रकरणं गिकरणं याच्यामुळं नोंदण्या झाल्या नाही. शेतकऱ्याचं एवढं अतोनात हाल होऊन राहिले, त्यामुळं या सरकारचं नेमकं शेतकऱ्यांच्या जीवावर उठलं की काय असा सर्व इकडे शेतकऱ्यामध्ये सरकारच्या विषयी रोष निर्माण होत आहे.
सरकारनं CCI centre आणि नाफेडचे सेंटर सुरळीत चालू करावे. खुल्या बाजारातही जे APMCमध्ये जे माल विकला जातं त्याच्यावर सरकारनं लक्ष ठेवून तो माल CCI किंवा नाफेडच्याच रेटच्या खालोखाल म्हणजे रेटमध्ये गेला पाहिजे, याची काहीतरी लक्ष त्याच्याकडे पुरवावं.
आज सर्व तालुक्यातील शेतकरी, सोयाबीन, कापूस, संत्रा उत्पादक शेतकरी आम्ही आज तिवसा तहसील कार्यालयाला आज धडक दिली. कारण काय झालं, निवडणूक काळात सरकारने फक्त शेतकऱ्याच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढलेली होती. इतकी यावेळेस महायुती सरकारला इतकं भरमसाठ यश या फक्त शेतकऱ्यामुळे या मिळालं. पण आज जर परिस्थिती बघितली, तूर, सोयाबीन, कापूस आज यांचे जर हाल जर बघितले, आज अक्षरशः 10 वर्षा अगोदर जे भाव होते आज ते भाव या ठिकाणी आज आपल्याला मिळत आहे. कारण का आज पाहायला आपण APMC आपलं नाफेड असो किंवा CCIमध्ये असो, आज लोकांच्या नोंदण्या करून त्यांचे सोयाबीन किंवा तुरी त्यांचे कपाशी खरीदल्या जात नाही. आज कापसाचे लोकांनी नोंदणी करून त्या भागामध्ये कापूस ते त्या APMC आपलं CCIमध्ये तो कापूस खरेदी होऊन नाही राहिला. सोयाबीनमध्येही तसंच झालेलं आहे. इतकं मोठं नुकसान शेतकऱ्यांनी सहन करावं कसं? कारण का सरकारनं जर आपलं धोरण बदलवलं नाही, त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही या लवकरात लवकर काळात आम्ही करणार आहे. तातडीनं सरकारने आमची जी मागणी आहे ती तातडीनं मान्य करावी, अन्यथा मोठा उद्रेक या ठिकाणी शेतकऱ्यांकडून होईल, हे आमच्याकडून एक आश्वासन, एक सरकारला एक इशारा आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.